छत्रपती संभाजीनगर शहरात डिजिटल अरेस्टची पहिली घटना घडली आहे. या घटनेमुळे शहरात एकच खळबळ उडाली आहे. विश्वनाथ लक्ष्मणराव राजळे यांना मुंबई येथील क्राईम ब्रँचच्या नावाने कॉल करून त्यांच्याकडून लाखो रुपये देखील उकळले आहेत. या प्रकरणी सिडको पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे.
विश्वनाथ लक्ष्मणराव राजाळे हे आपल्या घरात असताना त्यांना एक अनोळखी नंबरवरून फोन कॉल आला. तो त्यांनी रिसीव्ह केला. नंतर त्यांना असे सांगण्यात आले की आम्ही मुंबई क्राईम ब्रांचमधून बोलत असून तुमचे आधार कार्ड हे ड्रग्जच्या तस्करीत वापरण्यात आलंय. विश्वनाथ राजाळे यांना वारंवार एवढ्या मोठ्या प्रमाणात त्यांनी बोलण्यात गुंतवले की विश्वनाथ यांना देखील ते पोलीस असल्याचं खरं वाटलं. त्यानंतर विश्वनाथ यांनी या तोतिया पोलिसांच्या खोट्या धमक्यांना बळी पडत जवळपास तीस लाख चाळीस हजार एवढी अमाऊंट त्यांच्या खात्यात जमा केली. तर विश्वनाथ यांच्या माहितीनुसार अजय जैन, नरेश गुप्ता, बॅनर्जी, बलसिंग राजपूत अशी या तोतिया पोलिसांची नावे आहेत. तर त्यांच्या विरोधात सिडको पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला असून पुढील तपास पोलीस निरीक्षक सोमनाथ जाधव हे करतायत.
फिर्यादी नामे विश्वनाथ लक्ष्मणराव राजाळे, वय एकसष्ट वर्ष, राहणार एन सेवन, सिडको, छत्रपती संभाजीनगर यांना गेल्या वर्षी दिनांक सोळा पाच दोन हजार चोवीस रोजी त्यांना त्यांच्या मोबाईलवर फोन आला होता. फोनवरील व्यक्तींनी वेगवेगळ्या तीन व्यक्तींनी वेगवेगळ्या नंबर वापरून त्यांना ते सी बी आयचे अधिकारी आहेत असे सांगून त्यांचे आधार कार्ड एका पार्सलमध्ये, बाहेर गावी जाणाऱ्या पार्सलमध्ये त्यांच्या नावाचे पार्सल कस्टममध्ये पकडले आहे असे सांगितले. तसेच त्यांना त्यांच्या आधार कार्ड तीन अकाउंट्समध्ये तयार करणाऱ्या तीन अकाउंट्समध्ये वापरले असल्याचे सांगितले व त्यांची पुढील सी बी आयकडे तक्रार करायची असल्याचे त्यांना सांगून त्यांना सी बी आयचे लोगो दाखवून असे व्हिडिओ कॉल करून C D C C B आयचे लोगो ड्रेस परिधान करून त्यांना वेळोवेळी त्यांना भीती दाखवून जर अकाउंट जर बंद केले नाही, भीती दाखवून त्यांच्या अकाउंटवर त्यांच्या अकाउंटवर आरोपींनी, यातील तीन आरोपींनी त्यांच्या तीन वेगवेगळ्या अकाउंटवर वेळोवेळी एकूण तीस लाख चाळीस हजार इतकी रक्कम फसवणूक केली. याबद्दल सिडको पोलीस स्टेशन येथे कलम चारशे वीस, चारशे सात, चौतीस, I T act सहासष्ट प्रमाणे गुन्हा दाखल केलेला आहे. तिन्ही आरोपींचा पोलीस शोध घेत आहेत. माननीय पोलीस आयुक्त सौ छत्रपती संभाजीनगर तसेच सिडको पोलीस ठाणे यांच्यामार्फत जनतेला आवाहन करण्यात येत आहे की त्यांना त्यांच्या मोबाईलवर कुठल्याही प्रकारचे video call, audio call, voice call आल्यास त्यांनी अशा घटनेचे तात्काळ पोलीस नजीकच्या पोलीस स्टेशनला रिपोर्ट करावे.